रणजितच्या बॅटमधून आता मात्र संयमी खेळी घोषित. सात धावा दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धाव संख्या सात. पुढील चेंडू विनयचा ऑफसाईडच्या दिशेने चांगला फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि हा चार धावा. महत्वाचा सामना आहे. कृपया आता मात्र चांगला चेंडू बीट होतो, चप्पल हो. आता मात्र पुढे येऊन खेळण्याच्या प्रयत्नात हलकेच कट, शेवटचा चेंडू चेंडू आता मात्र बीचा बोट.
सह्याद्रीच्या डोंगररांगात फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगररांगात फुलला नंदनवन.
दरम्यान गणेशासाठी पारितोषिक येत आहे त्याच्या प्रत्येक षटकारासाठी प्रितेश गुरव यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक गणेश मळगंडे यांना. भडगाव गावचा हा खेळाडू आज मात्र आपल्याला खेळताना दिसतोय तो आवळेगाव संघाकडून. रुपेशचा चांगला चेंडू, एक धाव मिळते, दुसरी धाव पूर्ण, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे परंतु थांबतोय. दोन धावांची धावसंख्या पुढे. रणजितच्या बॅटमधून मोठा फटका, सीमारेषा पार, षटकार. रणजित रुपेशाचा रणजितसाठी शतक होऊन घेण्याचा आता मात्र चांगला फटका आहे. दरम्यान चांगला निर्णय पंचांचा. सहा धावा खणखणीत रणजितच्या बॅटमधून धावसंख्या मात्र जलद गतीने पुढे सरकते, सत्तावीस धावा. पुन्हा एकदा शफल होऊन गॅप मध्ये चेंडू खाली धावतो, मात्र काही चूक करत नाही. मला वाटतं आज चौकार. शेवटचा चेंडू रणजितसाठी. आता मात्र दरम्यान विपुल वैयक्तिक पहिलं संघातर्फे तिसरं षटक घेऊन चांगला चेंडू काही समजू शकत नाही पंचांकडे दाद. चांगला चेंडू हलकेच कट केला लेग साईडच्या दिशेने, एक धाव, दुसरी ही धाव पूर्ण, दोन धावेनिशी धाव संख्या मात्र पुढे.
आता मात्र मोठा फटका गणेशाच्या बॅट लागेल. आता मात्र भरकटतोय. आता मात्र पुन्हा एकदा बॅटरी खाली आलेला चेंडू, चेंडू खाली प्रथमेश, परंतु स्वयंसेवक आपण नितीनच्या पुढील चेंडू, पाचवा चेंडू असेल गणेशासाठी. गणेशला पारितोषिक प्रत्येक सिक्स साठी शंभर. आता मात्र मोठा फटका. आता मात्र फुलटॉस चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षक झेल घेण्याचा प्रयत्न, परंतु झेल सुटतोय. नैसर्गिक अडथळा. दोन धाव पूर्ण. सामना करेल तो रणजित आबायाच्या गोलंदाजीचा. दरम्यान कालच्या दिवसात आबायाने चांगली गोलंदाजी केली होती. आणि आता मात्र संघाचे कप्तान आयकॉन चांगलेली. आता मात्र भरकटतोय. आता मात्र चेंडू हवेमध्ये, मात्र नो मॅन्स लँड मध्ये. आबा पुन्हा एकदा सज्ज गोलंदाजी मार्कवर, अमरकांत स्ट्राईकवर. पुन्हा आता मात्र चांगला चेंडू शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र चांगलं क्षेत्ररक्षण. चांगला चेंडू होता, परंतु त्याच्यावर समाचार घेतो, चेंडू जातो. पुन्हा एकदा मोठा फटका, सीमारेषा पार, सहा धावा. अमरकांतची बॅट आता तळपायला लागलेली आहे. पुढील चेंडू विनयचा. पुन्हा एकदा मोठा फटका, सीमारेषा पार, सहा धावा. करतो याचं देखील नॉलेज विनयला असेल. चांगला चेंडू होता, परंतु सहा धावा सलग. आता मात्र चांगला कमबॅक म्हणारे फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा मोठा फटका, सहा धावा. विनयचा शेवटचा चेंडू. आता मात्र चांगला चेंडू, यॉर्कर पद्धतीचा चेंडू. एक धाव मिळते, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न आहे. दुसरी धाव पूर्ण, तिसऱ्या तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, तिसरी धाव पूर्ण. निर्धारित पाच षटकांच्या समाप्तीनंतर.
पुढील चेंडू, चौथा चेंडू रुपेशसाठी. आता मात्र फटका सीमारेषा पास मध्ये. आता मात्र इनसाइड एज घेऊन शेवटचा चेंडू पुन्हा एकदा बीट होतो मध्ये आहे मात्र रुपेश. मोठा फटका रुपेशच्या बॅट मधून खणखणीत. पुन्हा एकदा स्लोअर फुल टॉस पद्धतीचा चेंडू, एक धाव पूर्ण. निश्चित स्ट्राईकवर येण्याचा प्रयत्न रुपेशचा असेल. मैदानामध्ये साथ देतोय. आता मात्र पुन्हा एकदा शॉर्ट पद्धतीचा चेंडू आणि त्याचा समाचार घेतोय. वारा साथ देतो रुपेशला. आता मात्र चेंडू हवेमध्ये वर्सेस वर्दे. दोन्ही संघाच्या दृष्टिकोनातून हा सामना महत्वाचा असेल. वर्दे कडसुरी नॉकआउटचा सामना असेल. निश्चित टॉस इथे मॅटर करू शकते. आता मात्र चेंडू घोषित असेल दृष्टिकोनातून. आता मात्र बीट होतो, स्लो चेंडू टाकतो परंतु तेवढाच चांगला दोन्ही कट करतो. पुन्हा एकदा पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न आवळेगाव संघाच्या दिशेने. पुन्हा एकदा मात्र एकच धाव मिळते. चांगलं शेवा. अरे बापरे, चेंडू उचलून घेतो, थेट बसतोय तो डोक्याला. मात्र स्लो चेंडू असल्या कारण मोठीशी दुखापत नाही. पुढील चेंडू राजाचा. वारंवार भेट.